दैनिक नवराष्ट्र.
दैनिक कोणतं?
नवराष्ट्र, नवराष्ट्र.
नवराष्ट्र. जे
बोला बोला, तुमचं तुमचं.
माझं जे आहे, माझा विषय फक्त आहे, फक्त पालकमंत्रीपद हे नाशिक शहराला मिळावं यासाठी मी प्रयत्न करतोय. आणि फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदेजी साहेब असतील, अजितदादा असतील, त्यांना माझी विनंती का नाशिक शहर हे एवढं चांगलं शहर असताना आज तुम्हाला सांगतो, भारतामध्ये जर म्हटलं तर महाराष्ट्र, महाराष्ट्रामध्ये म्हटलं तर नाशिकचे चार चार आमदार असून सुद्धा तिथं पालकमंत्री का मिळत नाही?
शहराचं पाहिजे की जिल्ह्याचं पाहिजे? ग्रामीण भागाचं चालणार नाही का?
नाही, ग्रामीण भागाचा विषय नाही आहे, परंतु ज्याला माहिती आहे, जो इथला इथली जाणीव आहे, प्रत्येक गल्लोगल्ली फिरणारा असा स्थानिकच माणूस पाहिजे. बाहेरचा ग्रामीणचा जरी केला तर काय अडचण नाही, पण तो येणार जाणार, लोकांच्या समस्या ते ऑफिस वगैरे टाकता, परंतु ते उपयोग नाही ना.
भुजबळ साहेब समजा इथले स्थानिक आहे, ते सिनियर आहेत.
नाही, ठीक आहे. भुजबळ साहेब पण एकदम कर्तव्यदक्ष आहे, काही अडचण नाही त्यांच्या कामाबाबतीत बी नाही परंतु ते फक्त थोडंसं आता हे काय, आता त्यांच्या मागचं बॅकग्राऊंड काय आहे ते थोडंसं विकास पुरुष नाही आहे, हे पण मी आज बी मान्य करतो. चला, मी काशीनाथ तुकाराम निमसे, नाशिक शहर नमो ग्रुप फाउंडेशन अध्यक्ष. आणि मी माझी एकच खंत आहे जी नाशिककरांची आहे, ती फक्त मी माझ्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. फक्त आपल्याला नाशिक शहरामध्ये इथल्या चार चार आमदार असताना सुद्धा बाहेरचा व्यक्तीला पालकमंत्रीपद हे नाशिकच्याच आमदाराला मिळावं यासाठी मी प्रयत्न करतोय. आणि ही गोष्ट सर्व म्हणजे ही जी खंत आहे, ही अख्ख्या नाशिक शहराची खंत आहे, ती फक्त मी माझ्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करतोय.
पण आजच्या मंत्रिमंडळामध्ये स्थानिक आमदारांना जे नाशिकचे त्यांना मंत्रिपदाची शपथ मिळणार नाही असं चित्र दिसत आहे. जर मंत्रिपदाची शपथच घेतली नाही तर पालकमंत्री कसं काय मिळेल?
मग तीच खंत आहे, त्याच्यासाठीच आम्ही आज मला सांगा, दर 12 वर्षांनी आपल्याकडे मोठा कुंभमेळा भरतो आणि एवढं तीन तीन टर्म आमदार झालेले माणसं आहे आपल्याकडे. आता सेकंड टर्मला बिन राहुल भाऊ आहे, त्याच्यानंतर स्वरूपताई आहिरे आहे आणि नंतर हे तीन तीन टर्म आता हिरेताई आहे, फरांदेताई आहे. एवढे कॅपेबल माणसं असताना तुम्ही डावलता कशाला नाशिककरांवर का म्हणजे काय राग या?
तो राग मी फक्त माझ्या याच्यातून मी व्यक्त करण्याचा प्रयत्न करतोय.
आपण कोणाशी वरिष्ठ पातळीवर संपर्क केला आहे काय?
नाही, कधीच नाही.
पुढचं पाऊल काय असेल तुमचं? काय?
पुढचं पाऊल काय नाही, फक्त आमची एकच मागणी आहे, ही मागणी त्यांच्यापर्यंत पोहोचावी. ही मागणी आम्ही जे मागणी मांडतोय तिचं फक्त कुठेतरी विचार व्हावा यासाठीच प्रयत्न करतोय.
काही जन आंदोलन वगैरे नाशिकमधून होऊ शकतं का यासाठी?
नाही, जन आंदोलन वगैरे काय, एक हाती सत्ता आहे, त्याच्यामुळे जन आंदोलनाचा विषय येतच नाही. वरिष्ठ जे निर्णय घेतील तो तो सर्वांना मान्यच करावा लागणार आहे, परंतु फक्त आमची जी व्यथा आहे ती मांडण्याचा प्रयत्न आम्ही करतोय.